Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
पाचशे रुपयांच्या बनावट नोटा बाजारात खपविण्यासाठी आलेला पोलिसांच्या ताब्यात. मिरजेतील निलजी बामणी रोड, कोल्हापूर ब्रिजखाली पाचशे रुपयांच्या बनावट नोटा खऱ्या असल्याचे भासवून बाजारात विक्री करण्यासाठी आलेला सुप्रीत कडप्पा देसाई, वय वर्ष बावीस, राहणार इदरगुच्ची, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर यास गांधी चौक पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून बेचाळीस हजार रुपयांच्या चौऱ्याऐंशी बनावट पाचशे रुपयांच्या नोटा जप्त केल्या आहेत. या प्रकरणी गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. मिरज निलजी बामणी रोडवर कोल्हापूर ब्रिजखाली एक व्यक्ती पाचशे रुपयांच्या बनावट नोटा बाजारात खपविण्यासाठी आल्याची माहिती मिरज गांधी चौक पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून त्या व्यक्तीस ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे पाचशे रुपयांच्या चौऱ्याऐंशी बनावट नोटा सापडल्या. त्याने आपले नाव सुप्रीत देसाई सांगितले. या नोटा कोठून व कोणी दिल्या याचा तपास गांधी चौक पोलीस ठाणे करीत असून देसाई याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.